CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देगलूर ते हाणेगाव, देगलूर ते मुक्रामाबाद रस्ता नादुरुस्ती बदल रस्ता रोको आंदोलनाचे जनतेने दिला इशारा. नांदेड ते बिदर, देगलूर ते उदगीर रोज कितीतरी प्रवासी प्रवास करतात, पण नादुरुस्ती रस्ता असल्या कारणाने 15 दिवसाच्या आतमध्ये 4 ते 5 प्रवासी यांना जीव गमवावा लागतो. त्या रस्त्याबद्दल कितीही वेळा संबंधित अधिकाऱ्यांना गेल्या 2 वर्षांपासून निवेदन देऊन सुद्धा काही फरक पडत नसल्याने आता जनताच रास्ता रोको करण्याचं असं ठरवून जिल्हाधिकारी नांदेड व देगलूर पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन प्रमुख मागण्या अशा आहेत की देगलूर ते हाणेगाव, देगलूर ते मुक्रामाबाद नवीन मजबूत रस्ता तयार करण्यात यावा. रस्त्याच्या बाजूला झाडे व कुंपण तात्काळ करण्यात यावे. तातडीने रस्त्यावरील डांबरीकरणाने खड्डे बुजवण्यात यावे. अशा अनेक मागण्या घेऊन येत्या दिनांक 21 जुलै 2025ला छत्रपती संभाजी महाराज चौक, करडखेल येथे नियोजन केलं आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कॅमेरामॅन किशोर आयनलेसह सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.